संगतीचे फळ. सत्तीगुब जातक कथा. उत्तर पांचाळ देशात पांचाळ नावांचा राजा राज्य करीत होता. त्याला शिकारीचा फार नाद होता. एके दिवशी मृगाच्या मागे लागला असता त्याचा रथ सेनेपासून फार दूर अंतरावर गेला. परंतु मृग काही त्याला सापडला नाही. तेथे काही झोपड्या त्याच्या दृष्टीस पडल्या. तो फार थकून गेल्यामुळे जवळच्या एका झाडाखाली रथातील आसन ठेवाव्यास लावून त्यांवर राजा निद्रित झाला. सारथी त्याचे पाय दाबीत होता, पण राजाला नीज लागली असे पाहून तोही झोपी गेला. आपण एकाकी आहोत या शंकेने राजाला काही नीट झोप लागली नाही. त्या झोपड्या चोरांच्या होत्या. सर्व चोर आपल्या उद्योगासाठी गेले होते. त्यांचा स्वयंपाकी तेवढा झोपडीत होता व त्यांनी बाळगलेला एक पोपटही तेथे होता. राजाला निद्रिस्त पाहून तो स्वयंपाक्याला म्हणाला, हा पहा, येथे दुपारच्या वेळी रहा निद्रिस्त झाला आहे. याला मारून याचे अलंकार काढून घेऊ. उठ लवकर, जोपर्यंत जो जागा झाला नाही तोपर्यंत त्याला व त्याच्या सारथ्याला मारून पोचोळ्यात लपवून ठेवू व त्याची वस्त्रे, प्रावरणे आणि अलंकार आपण घेऊ. स्वयंपाकी म्हणाला, भो मित्रा, उगाच बडबड काय चालविली आहेस? राजाच्या अंगावर हात टाकणे म्हणजे अग्नीत प्रवेश करण्यासारखे आहे. ते ऐकून पोपटाला फार राग आला व तो म्हणाला, आमच्या मालकासमोर तू मोठ्या गप्पा ठोकीत होतास. इतकेच नव्हे, दारू पिऊन तू आमच्या मालकिणीचाही उपमर्द केलास. पण आज तुझे सामर्थ्य कुणीकडे गेले? राजा या संवादाने दचकून उठला व सारथ्याला म्हणाला, बा सारथ्या, येथे हा पोपट विलक्षणपणे बोलतो आहे आणि अशा या अमंगल स्थलापासून दूर जाणे मला अत्यंत इष्ट वाटत आहे. उठ लवकर, रथ तयार कर. राजाच्या आज्ञेप्रमाणे सारथ्याने रथ तयार करून क्षणार्धात तो वायू वेगाने चालविला. ते पाहून पोपट मोठमोठ्याने ओरडत सुटला, आमची माणसे गेली कोठे? हा राजा आमच्या हाती आला असताना त्याला लुबाडल्या वाचून आम्ही जिवंत जाऊ देत आहोत. कोण हा अपराध आणि काय हा वेडेपण? याप्रमाणे त्या पोपटाची आरडाओरड चालली असताना व तो इकडून तिकडून उडत असताना नदीच्या काठाकाठाने त्या डोंगराला वळसा देऊन सारथ्याने दूर अंतरावर रथ आणला. तेथे पुन्हा त्याला काही पर्णकुटीत दिसल्या. घोडे थकून गेल्यामुळे सारथ्याने काही वेळ रथ उभा केला. इतक्यात तेथील एक सुंदर पोपट हाच आमचा बोधिसत्व होता. मोठ्या आदराने राजाला म्हणाला, महाराज, या आश्रमात तुमचे स्वागत असो. आमच्या पर्णकुटिकेत प्रवेश करून जी काही फळमुळे असतील त्यांचा स्वीकार करा. येथील ऋषीगण अरण्यात कंदमुलादिक पदार्थ गोळा करण्यासाठी गेले आहेत व मी दुर्बल पक्षी असल्यामुळे माझ्याकडून आपले आदरातिथ्य यथासांग होणे शक्य नाही. म्हणून आपणाला विनंती करतो की हा आश्रम आपलाच आहे असे समजून येथे असलेल्या फळमुळांचा अंगीकार करा आणि आमच्या झरण्याचे थंड पाणी पिऊन विश्रांती घ्या. पोपटाने केलेल्या स्वागताने राजा फारच संतुष्ट झाला आणि सारथ्याकडे वळून म्हणाला, काय हा आश्चर्य आहे! पहा, हा पोपट कितीतरी सभ्य आहे, किती धार्मिक आहे आणि किती गोड बोलतो आहे. पण त्याच्याच जातीचा हा दुसरा राघू पहा. मारा, हाण, बांधा, ठार करा असे ओरडत आमच्या मागे लागला आहे. बोधिसत्व म्हणाला, महाराज, आम्ही दोघे एकाच आईच्या उदरात एकाच काळी जन्मलेले भाऊ आहोत. आमच्या बालपणी आम्ही या जवळच्या पर्वतावर घरट्यात राहत असता भयंकर तुफान होऊन घरटे खाली पडले. आम्ही दोघे उडण्याचा प्रयत्न करीत असता मी या बाजूला जाऊन पडलो. माझा भाऊ तो त्या बाजूने जाऊन पडला. त्या चोरांनी त्याचा सांभाळ केला व चोरांनी त्याला सत्तीभुंग असे नाव देऊन आपल्या झोपड्यात पाळले. मला माझे पुष्पक असे नाव ठेवून येथील ऋषींनी माझा सांभाळ केला. यावरून आपल्या लक्षात येईल की माझ्या भावाचा काही अपराध नाही किंवा माझा स्वतःचाही हा विशेष गुण आहे असे नाही. केवळ सहवासाचे हे फळ होय. चोरांच्या पर्णकुटिकेतून मारामारी, खून, बांधणी, ठकविणे, लुटालूट इत्यादी गोष्टीच त्या त्याच्या कानी येत असल्यामुळे त्याच तो शिकत आहे. आणि इकडे सत्य, धार्मिकपणा, अहिंसा, संयम, दम, अतिथींचा सत्कार इत्यादी गोष्टी मी ऐकत आहे आणि पाहत आहे व अशा लोकांच्या सहवासात मी वाढलेला आहे आणि म्हणून आम्ही दोघे सहवासाने अशाच गोष्टी शिकत आहे. महाराज, या गोष्टींपासून तुम्हीही बोध घेतला पाहिजे. तो असा की संगतीने मनुष्य बरा किंवा वाईट होत असतो. कुजलेले मासे दर्भात गुंडाळले तर दंभलीही घन येत असते. तीच सुवासिक फुले पळसाच्या पानात गुंडाळली तर पळसालाही चांगला वास येतो. म्हणून तुमच्यासारख्या थोर पुरुषांनी खलांचा संसर्ग होऊन देता सदोती सज्जनाच्या संगतीत काळ कंठावा.
हा संवाद चालला असताना आश्रमातील ऋषी कंद मलादिक आपल्या चरितार्थाचे पदार्थ गोळा करून तेथे आले. राजाने मोठ्या आग्रहाने त्यांना आपल्या राजधानीला नेले व तेथे एका रम्य उद्यानात आश्रम बांधून त्यांची सर्व प्रकारे बडदास्त ठेविली. असे सांगतात की या ऋषींच्या सहवासामुळे राजाच्या कुलांत 7 पिढ्यापर्यंत सत्पुरुष जन्माला आले व त्यांनी आपल्या प्रजेचे पुष्कळ कल्याण केले. धम्म प्रचारासाठी व्हिडिओ शेअर करा. नमो बुद्धाय, जय भीम.